स्वामी म्हणतात, चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो, मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि गुरुवर विश्वास ठेवावा. श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत देवाला आपण जाणू का आणि आध्यात्मिक शब्दांची व्याख्या. तर बघूया. देवाला आपण जाणू म्हणून तो जाणला जाईल का? मला ब्रह्म कळले म्हणून शब्दाने सांगितलं तर ब्रह्म कळले असे होत नाही. जो ब्रह्म कळले असे म्हणतो त्याला खरे म्हणजे काहीच कळले नाही असे होते. ते कळून येऊ म्हणून कळत नाही, ते न कळतच कळते आणि मग मला कळले ही भावना तिथे राहत नाही. मी ब्रह्माला ओळखील असे म्हणून जो देवाजवळ गेला त्याला काहीही प्राप्त होत नाही. मीपणाने जो देवाला पाहू इच्छितो त्याला देवाची प्राप्ती होत नाही. आपला अहंकारच देवाच्या प्राप्तीच्या आड येतो आणि जो बरोबर घेऊनच जर आपण देवाला शोधू लागलो तर कसा आपल्याला सापडेल बरं? आपल्या आणि देवाच्या मध्ये आपल्याला अहंकाराचा जो पडदा असतो तो बाजूला सारून देवत्वामध्ये लीन होऊन आपण देवाला बघावे. देव दिसत नाही तो दू भ्रम दूर करा म्हणजे देव दिसू लागेल. आध्यात्मिक शब्दांची आपण व्याख्या जाणून घेणार आहोत. सत्य, जे अखंड टिकणारे अर्थात परमात्म स्वरूप होय. अनुसंधान, सच्चिदानंद स्वरूप असलेला परमेश्वराच्या ठिकाणी मन एकाग्र राहणे म्हणजेच अनुसंधान. मन, कल्पनांचे मूर्त स्वरूप म्हणजे मन होय. भक्ती, भगवंत असण्याची स्थिती किंवा भगवंतावरची प्रीती म्हणजे भक्ती होय. अभ्यास, कधी चुकीचे कधी बरोबर येणे हाच अभ्यास होय. भगवंताची कृपा, आपल्याला दोष कळून तो जावा अशी प्रवृत्ती होणे हीच भगवत कृपा होय. वैराग्य, भगवंताच्या विस्मरणात विस्मरणाला जे कारण ते टाकणे किंवा सोडणे म्हणजे वैराग्य. विवेक, भगवंताचे स्मरण होईल अशा गोष्टी करणे म्हणजे विवेक होय. विषय, भगवंताच्या स्मरणाशिवाय जेथे आपल्याला सुख होते तो विषय. प्रपंच, विषयाच्या संगतीत परमात्म्यापासून वेगळे असणे याचे नाव प्रपंच होय. परमार्थ, परमात्म्याच्या संगतीत विषयात राहणे याचे नाव परमार्थ. तळमळ, मागचे सोडलेले आहे व पुढचे हाती आलेले नाही अशी जी मधली अवस्था म्हणजे तळमळ. समाधान, वृत्ती स्थिर होणे, शांत होणे हेच समाधान होय. कर्म, फळाची अपेक्षा ठेवून कृती करणे म्हणजे कर्म होय. कर्तव्य, फळाची अपेक्षा सोडून कर्म करणे याचे नाव कर्तव्य होय. श्री स्वामी समर्थ. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.